नुकताच बदलापूर केसचा रिझल्ट लागलेला आहे आणि तुम्हा सगळ्यांनाच माहिती असेल की आपल्या भारतात काय घडलं होतं आणि त्यावर शिक्षा त्या व्यक्तीला काय मिळाली आहे. पण या पलीकडे जाऊन मला हे सांगायचं आहे की जेव्हा एखादा गुन्हा एखाद्या ठिकाणी घडतो, मग ती कुठली संस्था असू द्या, कुठलं हॉस्पिटल असू द्या, शाळा, महाविद्यालय काहीही असू द्या, लोकांचं आक्रमक रिॲक्शन हे असतं की ताबडतोब या शाळेला बंद करायला पाहिजे, ताबडतोब हे रुग्णालय बंद करायला पाहिजे. पण ना या संस्थेवर, शाळा, महाविद्यालय, हॉस्पिटल या सगळ्यांमध्ये काम करणाऱ्यांची संख्या पन्नास शंभर असू शकते. म्हणजे पन्नास ते शंभर लोकांच्या पोटापाण्याचा प्रश्न तिथे जोडलेला असतो. त्यामुळे अशा वेळी ते बंद करणं हे योग्य आहे का, हा प्रश्न तुमच्यापुढे मी उपस्थित करते. आणि एखाद्याच्या चुकीची शिक्षा सगळ्यांना मिळावी का, हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न इथे मला म्हणजे आठवतोय. कारण कसं असतं ना, एखाद्याची चूक ही इतरांनी का भोगावी हा सुद्धा यक्ष प्रश्न आहे. आणि मग इतरांनी भोगू नये म्हणून त्या एका व्यक्तीने त्याची वागणूक कशी ठेवायला हवी हा सुद्धा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणून आपल्या कामाच्या ठिकाणी किंवा आपण जिथे काम करतोय तिथे सगळी माणसं योग्यच असतील अशी नाही आहे, पण अशी माणसं निदर्शनास जर येत असतील तर त्याची कंप्लेंट तुम्ही तुमच्या संस्थेमध्ये नक्की करा. आणि असा व्यक्ती तुम्हाला असा कुठला मोठा प्रसंग घडायच्या आधी घालवता आला तर ते कधीही योग्य राहील. कारण इतके मोठे प्रसंग झाल्यानंतर जेव्हा सगळ्यांना घालवण्याची वेळ येते तेव्हा एकाची एकाच्या चुकीची शिक्षा ही सगळ्यांना भोगावी लागत असते. त्यामुळे असा व्यक्ती हा संस्थेने स्वतःच घालवलेला कधीही बरा.